नमस्कार मित्रांनो, Tech Marathi चॅनलवरती तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे रेडमी नोट 7 याची अनबॉक्सिंग आणि एक छोटासा रिव्ह्यू. मित्रांनो, हा मोबाईल जो आहे मी काही दिवसापासून यूज करतोय आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला देणार आहे. सोबतच तुम्हाला मी सांगणार आहे की या मोबाईलमध्ये नेमकं तुम्हाला काय मिळतं आणि तुम्ही हा मोबाईल जर घ्यायचा विचार करत असाल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याच्यानंतरच तुम्ही हा मोबाईल घ्या. समोर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे सबस्क्राईबचं जे बटन दिलेलं आहे ते त्याच्यावरून सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. तर मित्रांनो, हा आहे आपला रेडमी नोट 7चा बॉक्स, ज्यावरती आपल्याला समोरून दिसतं की रेडमी नोट 7 जे आहे कलरफुल याच्यामध्ये दिलेलं आहे. साईडनं जे बॅक साईड आहे त्याच्यावरती देखील तुम्हाला काही स्पेसिफिकेशन देण्यात आलेले आहे, ते आपण नंतर याच्यामध्ये बघूच. अगोदर बॉक्समध्ये बघूयात की नेमकं काय या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आपल्याला. तर हा आहे बॉक्स आणि याच्यामध्ये फर्स्ट कंटेंट जे आपल्याला मिळतं ते आहे एक केस, एक टिपिकल केस जे आहेत कंपनीकडनं येतं ते एक केस याच्यात देण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे आपला हा जो मोबाईल आहे रेडमी नोट 7, याची जी बॅटरी आहे याला देखील बघूयात, याला थोडं साईडला ठेवू. अजून काय काय याच्यामध्ये बॉक्समध्ये मिळतं ते बघू. त्यानंतर आपल्याला एक चार्जर मिळतं कंपनीकडनं. हे जे चार्जर आहे हे जो मोबाईल आहे फास्ट चार्जिंग सपोर्ट करतो, 4.0 क्विक चार्जिंग सपोर्ट करतो. मात्र चार्जर जे आपल्याला मिळतं आउट ऑफ the box ते जे आहे ते फास्ट चार्जर या ठिकाणी कंपनीकडनं देण्यात आलेलं नाही. त्यामुळे तुम्हाला जर यूज करायचं असेल फास्ट चार्जर तर तुम्ही मार्केटमधून ते विकत घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर ही केबल जी आहे ही आहे USB type C, एक 10 ते 12 हजार रुपयाच्या किमतीमध्ये आपल्याला USB type C वाला जे केबल आहे या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. Xiaoमीकडनं हे या एवढ्या कमी किमतीमध्ये देण्यात आलेलं एकच आहे. त्याच्यानंतर बॉक्समध्ये काहीच नाही. मोबाईलला या ठिकाणी डायरेक्टली बघूया आपण की काय काय मोबाईलमध्ये आहे. तर हे आहेत काही स्पेसिफिकेशन, याचे जे रिमूव्ह करतो आणि काही तुम्ही बघू शकता की हे जे ब्लॅक पूर्ण समोरचा जो ग्लास आहे तो ब्लॅक आणि मागच्या साईडनं अतिशय दोन्ही साईडनं तुम्हाला जे आहे तर ग्लास बॉडी बघायला मिळते. मागच्या साईडनं एक फिंगरप्रिंट सेन्सर जे आहे ते प्लेस करण्यात आलेलं आहे इथे आणि सोबतच ड्युअल कॅमेरा सेटअप आहे, LED flash देण्यात आलेले आहे. आणि याचे जे राईट साईड आहे येथे तुम्हाला जे आहेत व्हॉल्यूम कीज आणि जे पॉवर बटन आहे ते तुम्हाला बघायला मिळतं. आणि जे साईड आहे खालची येथे तुम्हाला एका साईडने तुम्हाला जे आहे ते स्पीकर देण्यात आलेले आहे आणि दुसऱ्या साईडनं जे आहे तुमचा माईक इथे तुम्हाला मिळतो. सोबतच USB type सीचं जे पोर्ट आहे ते देखील देण्यात आलेलं आहे.
आणि वरची जी साईड आहे याच्यामध्ये 3.5 mmची जॅक आहे ती देखील तशीच तशी अजून ठेवण्यात आलेली आहे कंपनीकडनं, ते एक चांगला आहे. आणि त्याच्यासोबतच IR blaster मिळतं आणि सेकंडरी मायक्रोफोन इथे आपल्याला या वरच्या साईडने बघायला मिळतो. मित्रांनो, लेफ्ट साईडने जर का आपण बघितलं तर इथे तुम्हाला जे आहे तुमचा सिम ट्रे बघायला मिळतो. याच्यामध्ये तुम्ही इन्सर्ट करू शकता एक सिम कार्ड आणि एक मेमरी कार्ड किंवा दोन सिम कार्ड मेमरी कार्डचं जे आहे तर ड्युअल स्लॉट या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. हे खूप डिसअपॉइंटिंग आहे. जर तुम्ही 32 GB वाला व्हेरियंट जर घेणार असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच स्टोरेजचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मी फटाफट आता जे आहे तर सेटअप केलेला आहे मोबाईलला आणि सेटअप केल्यानंतर आपण जो इंटरफेस जो मिळतो तो बघा, बॉडीचा रेशो आहे, स्क्रीन टू बॉडी रेशो आहे, खूप मस्त देण्यात आलेला आहे. कारण तुम्हाला वरच्या साईडनं एक नॉच बघायला मिळते जी की खूप छोटी आहे आणि ड्यू ड्रॉप नॉच तुम्हाला बघायला मिळते. सोबतच miui 10 जे आहे ते देण्यात आलेलं आहे, खूप क्विक रिस्पॉन्सिव्ह आहे, खूप मस्त पद्धतीने जे आहे ते कस्टमाइज करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जो एक्सपिरियन्स तुम्हाला मिळतो, ॲप्लिकेशनचा जो ओपनिंग टाईम असेल किंवा सारे जे ॲप्लिकेशनचं मॅनेजमेंट देण्यात आलेलं ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीने देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही अनबॉक्सिंग बघितली, याच्यानंतर आपण बघूयात की याच्यामध्ये तुम्हाला आपल्याला जे आहे तर काय काय फीचर्स वगैरे बघायला मिळतं, जेणेकरून तुम्ही डिसाईड करू शकता की तुम्ही हा मोबाईल घ्यायला हवा किंवा नाही. तर याच्यामधलं जे प्रोसेसर आहे ते आहे स्नॅपड्रॅगनचं 660 प्रोसेसर मिळतं. सोबतच याची बॅटरी जी आहे आपल्याला 4000 mAhची बॅटरी मिळते. बॅटरी बॅकअप देखील अतिशय चांगला याचा आहे. ॲव्हरेज तुम्ही एक दिवसापर्यंत कंटिन्युअस यूज याचा करू शकता. जर तुम्ही गेम वगैरे खेळत असाल थोडेफार किंवा तुमचा इंटरनेट जास्त तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला दिवसभर याची जी आहे बॅटरी टिकून जाईल मित्रांनो. सोबतच याच्यामध्ये जे आहे बॅटरी संदर्भात आपल्याला याच्यामध्ये USB Type-C मिळतं, त्याच्यामुळे आणि याच्यामध्ये क्विक 0.4 जे आहे ते सपोर्ट आहे चार्जिंगला. त्यामुळे तुम्ही जर का याची चार्जिंग फास्ट करायची असेल तर तुम्हाला आउट ऑफ the box जे मिळतं जे चार्जर तुम्हाला ते जे आहे ते एवढं फास्ट चार्जर नाही आहे, त्याच्यामध्ये फास्ट चार्जिंगचा चार्जर आपल्याला मिळत नाही. मात्र तुम्ही मार्केटमधून जर का एखादं चार्जर विकत घेणार असाल जे क्विक चार्ज सपोर्ट करेल तर त्या चार्जरचा यूज करून तुम्ही अतिशय फास्ट याची चार्जिंग करू शकता आणि ते देखील अतिशय चांगलं याच्यामध्ये ऑप्शन आपल्याला आता क्विक चार्जर देखील देण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचा जो कॅमेरा आहे तो देखील अतिशय चांगला आहे, कारण याच्यामध्ये ड्युअल कॅमेरा आपल्याला बघायला मिळतो 12 + 2 मेगापिक्सलचा, ज्याच्यामध्ये तुम्ही बोके इफेक्ट तुम्हाला मिळतात. त्याच्यासोबत तुम्ही जे आहे ब्लर करू शकता तुमचे इमेजेस वगैरे. याचा जो मागचा जो कॅमेरा आहे तो ॲव्हरेज कॅमेरा आहे. जो जर तुम्ही डे लाईटला जर फोटो काढणार असाल तर तुम्हाला अतिशय चांगले फोटो बघायला मिळतात. मात्र तुम्ही समजा आर्टिफिशियल लाईटमध्ये किंवा नाईटला जर काढणार असाल तर ॲव्हरेज फोटो तुम्हाला मिळतात, चांगल्या प्रकारचं डिटेलिंग मिळेल. मात्र काही काही वेळेस नाईटला जे आहे तर तुम्हाला थोडंफार ब्लरी वगैरे इमेजवरती जे डिटेल आहे ते थोडे कमी दिसतील. मात्र जर तुम्ही डे लाईटमध्ये फोटो काढणार असाल तर अतिशय चांगल्या पद्धतीचे फोटो तुम्हाला याच्यामधून मिळतात. सोबतच याचा जो सेल्फी कॅमेरा आहे तो देखील चांगला आहे. याच्यामध्ये LED जे आहे ते यावेळेस जे आहे तर फ्लॅश, समोरची जी फ्लॅश आहे ती स्किप करण्यात आलेली आहे. याच्या अगोदर Redmi Note 5 Pro, 6 Pro याच्यामध्ये जी LED flash जी होती समोरून ती यामध्ये स्किप करण्यात आलेली आहे. मात्र याच्यामध्ये जेव्हा तुम्ही सेल्फी काढणार असाल तर तुमची स्क्रीन जी आहे ती थोडी ब्लिंक होईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरनं जो तुमचा लाईट आहे तो तुमच्या चेहऱ्यावरती पडेल, त्याच्यामुळे डे लाईटमध्ये तुमची सेल्फी देखील अतिशय चांगल्या प्रकारची सेल्फी येते. नाईटला थोडा दोन्ही कॅमेऱ्यांचा थोडा ॲव्हरेज परफॉर्मन्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. मित्रांनो, जर तुम्हाला एक स्टायलिश कूल लुकिंग फोन जर घ्यायचा असेल तर हा फोन अतिशय बेस्ट होऊ शकतो तुमच्यासाठी, कारण याची जे समोरचा जो ग्लास आहे तो देखील अतिशय चांगल्या प्रकारचा आहे. एक स्क्रीन टू रेशो जो आपल्याला मिळतो तो 19:9 आपल्याला स्क्रीन टू बॉडी रेशो मिळतो. त्याच्यासोबतच जी स्क्रीन आहे ती ड्यू ड्रॉप नॉच बघायला मिळते, त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारचा लुक याच्यामध्ये आपल्याला समोरून बघायला मिळतो. सोबतच मागच्या साईडला तुम्हाला इथे ग्लास पॅनल आहे, त्यामुळे हा जो आहे तो खूप आपल्याला एक स्टायलिश आणि एक जो प्रीमियम फोन जसा असतो तसा फील तुम्हाला हातात घेतल्यानंतर येईल. याचे जे एजेस आहेत ते थोडे कर्व देण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळं तुम्हाला याचं जे हातात पकडण्यासाठी देखील अतिशय चांगली ग्रिप तुम्हाला मिळते. मात्र दोन्ही साईडनं आपल्याला हा फोन जो आहे तो ग्लास पॅनलमध्ये बघायला मिळतो, त्यामुळे तुम्ही जर यूज करणार असाल तर नक्की एक जे आहे तर कवर याचं यूज करा, कारण हा फोन जो आहे तो ग्लास पॅनल असल्यामुळे थोडा स्लिपी आहे. कदाचित तुमच्या हातामधून हा फोन जो आहे डेली यूजमध्ये एखाद्या वेळेस पडू शकतो, कारण दोन्ही जे ग्लास आहे ते अतिशय स्टायलिश आहे, मात्र जो आहे तर स्लिपी थोडा हा फोन त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. समोरून जो आहे तो ड्यू ड्रॉप नॉच जिथे आहे तिथेच आपल्याला आपला 13 मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरा देखील बघायला मिळतो आणि खूप मस्त याचा रिस्पॉन्स आहे. याची जी स्क्रीन आहे ती देखील चांगली आहे, फुल HD+ रिझॉल्युशनवाली स्क्रीन मिळते आणि याचा जो कलर व्हायब्रंट वगैरे आहे ते देखील चांगले आहे. तुम्हाला जो तुमचा व्ह्यूइंग अँगल आहे तो देखील चांगल्या पद्धतीने तुम्ही जर का फुल HDमध्ये व्हिडिओज बघणार असाल तर तो देखील अतिशय चांगल्या प्रकारचा व्ह्यूइंग अँगल आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे स्टायलिश आहे आणि जो बॉडी आहे ती देखील अतिशय चांगल्या प्रकारे बिल्ड करण्यात आलेली आहे. त्यामुळे हा फोन जो आहे तो रफ अँड टफ यूजसाठी सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने लॉंग टाईमसाठी यूज करू शकता. मित्रांनो, जर तुम्ही अतिशय मोठ्या प्रमाणावरती व्हिडिओ शूट करत असाल किंवा फोटोज काढत असाल तर तुम्हाला एक प्रॉब्लेम नक्कीच येऊ शकतो, तो म्हणजेच स्टोरेजचा. कारण याच्यामध्ये तुम्हाला जे आहे तर ड्युअल स्लॉट बघायला मिळत नाही. तुम्ही याच्यामध्ये एकतर मेमरी कार्ड यूज करू शकता आणि एक सिम कार्ड यूज करू शकता किंवा दोन्ही जे आहेत सिम कार्ड तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. मेमरी कार्ड तुम्हाला स्किप करावं लागेल, त्यामुळे हा जो आहे तो एक ड्रॉबॅक आहे याचा, कारण तुम्हाला दोन स्लॉट आहे ते सेपरेटली बघायला मिळत नाही. त्यामुळे जर तुम्हाला जे आहे तर स्टोरेजचा प्रॉब्लेम कदाचित येऊ शकतो, कारण एकच सिम तुम्हाला यूज करावं लागेल जर तुम्हाला जास्त स्टोरेज याचा एक्सपांड करायचा असेल तर. त्यामुळे हा देखील एक पॉईंट जो आहे तो नोटेड करण्यासारखा आहे. तुम्ही याचा विचार देखील हा फोन घेताना नक्कीच करायला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही गेमिंग करत असाल, अतिशय चांगल्या प्रकारचे गेम्स तुम्हाला खेळायचे असेल तर याचं जे प्रोसेसर आहे ते लेटेस्ट प्रोसेसर देण्यात आलेलं आहे. त्यामुळे ॲव्हरेजमध्ये तुम्ही सगळे गेम खेळू शकता. PUBG देखील तुम्ही याच्यावरती खेळू शकता. Asphalt 9 वगैरे हे जे स्पोर्ट गेम आहे ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही खेळू शकता. मात्र हे खेळत असताना तुम्हाला एक इश्यू जो आहे तो हीटिंग इश्यू येऊ शकतो, कारण सध्या जे आहेत गरमीचे दिवस आहे आणि याच्यामध्ये जेव्हा मी याला यूज करतो आहे तेव्हा हा मागच्या साईडने जर तुम्ही कंटिन्युअस 1-1.5 तासासाठी जर PUBG खेळणार असाल तर हाय ग्राफिक्सवरती जर तुम्ही PUBG खेळत असाल तर नक्कीच हा हीट होतो. बॅक साईड जी आहे याची हीट होते आणि तेव्हा तुमची बॅटरी जी आहे ती थोडी जास्त प्रमाणात ड्रेन होण्याचा चान्सेस देखील अतिशय मोठ्या प्रमाणावर असतात. मात्र सगळे गेम तुम्ही याच्यामध्ये खेळू शकता. आणि याच्यावरती आता तुम्हाला लास्टली मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही हा फोन जर घ्यायचा असेल विचार करत असाल तर तुम्ही हा फोन घ्यायला हवा किंवा नाही. तर या फोनचं जे आहे तर पूर्ण आपण डिटेलमध्ये मी तुम्हाला क्विकमध्ये सांगतो. याची जी बॉडी आहे ती अतिशय बेस्ट आहे. याचा ग्लास पॅनल आपल्याला बघायला मिळतो. सोबतच याच्यामध्ये गोरिल्ला ग्लास 5 समोरून देण्यात आलेला आहे आणि ड्यू ड्रॉप नॉच आहे, त्यामुळे याचा पूर्ण तुम्हाला स्क्रीन अतिशय स्टायलिश कूल लुकिंगमध्ये याच्यामुळे बघायला मिळते. सोबतच तुम्हाला USB type C देण्यात आलेला आहे, हे देखील एक प्लस पॉईंट आहे याचा. याचा स्पीकरचा आवाज वगैरे ॲव्हरेज आहे, मस्त प्रकारे तुम्हाला आवाज याचा येतो. सोबतच 3.5 mm ची ऑडिओ जॅक याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. कॅमेराचा जो परफॉर्मन्स आहे तो ॲव्हरेज आहे. याचं फिंगरप्रिंट जे आहे ते खूप सेन्सिटिव्ह आहे. आउट ऑफ the 10 time जर का तुम्ही यूज करत असाल तर 9 वेळेस तुमचा अतिशय क्विक रिस्पॉन्समध्ये तुम्हाला तुमचा फोन जो आहे तो ओपन करून याच्यामध्ये ओपन होतो आणि त्यामुळे कॅमेरा ॲव्हरेज असला तरी चांगला आहे. डे लाईटला जर तुम्ही करणार असाल फोटोज तर तो देखील चांगला आहे. त्यामुळे जर तुम्हाला हा फोन डेली यूजसाठी अतिशय तुम्ही हार्ड युजर नसाल तर तुम्हाला हा फोन अतिशय बेस्ट होऊ शकतो. जर तुम्ही सॅमसंग M20चा रिव्ह्यू जर तुम्हाला बघायचा असेल तर तो देखील मिळेल तुम्हाला. M20 याच किमतीमध्ये मित्रांनो मिळतो 10,000 रुपयाला 3 GB 32 GB variant आणि 12,000 रुपयाला तुम्हाला 4 GB 64 GB variant याचा मिळतो. सेम तुम्हाला सॅमसंगचा M20 मिळतो. तेव्हा तुम्ही जर घ्यायचा विचार करत असाल तर त्या M20पेक्षा तुम्ही हा फोन जो आहे रेडमी नोट 7 हा नक्कीच घेतला पाहिजे. आणि याचा देखील तुम्हाला जर का तुम्ही तुमचं बजेट जर का थोडंफार वाढवणार असाल तर मग तुम्ही याचाच अपग्रेड व्हर्जन जे आहे ते रेडमी नोट 7 प्रो हा घेऊ शकता. त्याचा देखील रिव्ह्यू तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. असेच रिव्ह्यू आणि टेक्निकल व्हिडिओ आपल्या Marathi भाषेतून बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. सोबतच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. धन्यवाद.